पुण्यामध्ये दाखल झालेल्या वारकऱ्यांशी वाटेमध्ये संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी पाहुयात पुण्यामध्ये आता दिंड्या दाखल व्हायला सुरुवात होते आणि पुण्यामध्ये पालखी येताच वरुण राजाने देखील उपस्थिती लावलेली पाहायला मिळते त्यामुळे आता हे सगळे रामकृष्ण हरीचा गजर करत चाललेले वारकरी आपला रेनकोट काढून जे आहे ते पावसापासून बचाव करत आता पंढरीच्या दिशेने चाललेले पाहायला मिळत आहेत मोठ्या संख्येने हे स्वयंपूर्ण वारकरी आता पुण्यामध्ये दाखल व्हायला जे आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्यातच पावसाने जी आहे ती हजेरी लावली आहे रामकृष्ण हरी मावली कुठून आलाय आम्ही सोलापूर आलो अच्छा पाऊस पडायला लागला पुण्यात आल्या पडतो काय पंढरपूर कसं काय व्हायचं चांगलं आहे कस कस काय पाऊस पडायला लागला पुढे येतात हा बरोबर आहे आनंद आहे आपल्याला आनंद आहे पावले पावले चालत राहणार ऊन वारा पाहणार आनंद आहे येतच अच्छा अच्छा हे संपूर्ण वारकरी जे आहेत ते आता पाहिलं आपण तर रेनकोट घालून पावसामध्ये जे आहेत ते आपला पंड्याच्या दिशेनेचा जो प्रवास आहे तो करतायत अशा प्रकारे काळजी जी आहे ती पावसामध्ये घ्यावी लागते कारण का आपल्यासोबत असणारे साहित्य साधनं जे आहेत ती जपावी लागतात आणि त्यामुळेच पंढरपूर पर्यंत जाईपर्यंत ही सगळी काळजी जी आहे ती वारकऱ्यांकडून घेतली जाते जगात भारी माऊलीची वारी <laughs> तर ही सगळी पाऊले जी आहेत ती आता पावसाची तमा न बाळगता आपले एक एक पाऊल जे आहे ते आपल्या लाडक्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सुरू ठेवलेलं पाहायला मिळत आहे रोहन कदम जय महाराष्ट्र न्यूज पुणे